नमस्कार मित्रांनो, jayakwadiची दुपारी 12 नंतरची अपडेट आली आहे. त्यामध्ये मोठा बदल पाहावयास मिळत आहे. नाशिक तसेच नगर जिल्ह्यातून येणारा विसर्ग कायम असून सध्या किती आवक येते तसेच धरण किती टक्क्यापर्यंत जाऊन पोहोचले हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण धरणाशी रिलेटेड अपलोड केलेले सर्वच व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज मंगळवार दुपारी 12 वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा आजचा एकूण पाणीसाठा हा TMCमध्ये सांगायचे झाल्यास 68.99 इतका झाला आहे. यात आजच्या आकडेवारीनुसार उपयुक्त पाणीसाठा हा 42.92 TMC इतका झाला आहे. सध्या 84,446 क्युसेकनी पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सकाळच्या तुलनेत आवक घटलेली जरी असली तरी धरण 55.99% इतकं भरलं आहे.